हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी अर्चना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आमची काल यात्रा होती, जत्रा होती, तर तुम्ही बघू शकता. कारण खूप जास्त काम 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 आणि काय होतं, वेळ व्हिडिओ काढायला कसलाच वेळ नव्हता, जाताना पण नव्हता, येताना पण नव्हता. तरी पण आमच्या म्हणजे आईंच्या भावाने तो व्हिडिओ काढलेले, तेच मी म्हणजे हे एडिट केलेत, कारण दुसरे कोणीच व्हिडिओ काढायला म्हणजे का वेळच नव्हता एवढा व्हिडिओ काढायला. तर अशा पद्धतीने छान मस्त म्हणजे छान यात्रा झाली. आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर ना तिथले सगळे राहाडा ही सगळं आवरून घरी आल्याच्या नंतर तिथली भांडी घासली. आणि दुसऱ्या दिवशी जे यात्रेत नव्हते आले त्यांना आता हे मुंडीचं आहे, तर हे मुंडीचं रात्रीच तोडून ठेवलेलं, तर मसाला करून घेते मी. आणि हे पाय ठेवलेले दोन बकऱ्याचे, तर मी नुसतं वाफ ह्याला वाफलून घेतले, शिजवून घेतले, काय पाणी वगैरे काय टाकलेलं नाही. तर एवढं मोठं करायचं होतं मला, कारण ह्यांचे मित्र साहेब किंवा कामातले कोण राहिलेले ते यायचे होते जेवायला म्हणून. आणि त्यानंतर ना मी बऱ्यापैकी सगळं आवरून घेतलं, कारण कारण मलाच एकटीला सगळं करायचं होतं. त्यामुळे मी मा मसाला वगैरे पटपट पटपट करून घेतलं सगळं काम. आणि भाकऱ्या पण करायच्या होत्या, कारण लय दहा एक माणसं तरी जेवायला येणार होती. तर त्यामुळे मी भाकऱ्या घे पण पटपट पटपट आवरून घेतल्या, कारण इतका कंटाळा आला होता ना, खूप जास्त कंटाळा आला होता. आणि मला असं वाटतं की माझं तोंड सुजलं आहे, कारण दोन दिवस पूर्ण झोप पण नाही. आणि पहाटे उठून पोळ्याचा स्वयंपाक करून नंतर आम्ही तिथे गेलतो. तिथं आधी पोळ्याच्या सुवासण्या घातल्या आणि त्यानंतर ना मग कोंबडा पण होता आणि म्हणजे कोंबडा पण होता आणि बकरा पण होतं, पोळ्याचा स्वयंपाक पण होता. इथनं पोळ्याचा स्वयंपाक करून नेला तिथं. तिथे गेल्यावर देवा म्हणजे देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. त्यानंतर बोकडा बकरं भागी लावलं, त्यानंतर मग कोंबडा पण हे केला.
आता रात्रीचं मुंडी राहिलेली त्याचं पण मी कालवण केलं होतं.
त्यानंतर नका हे आहे आता कालवण वगैरे झालं, म्हणजे सुक्कं पण झालं आहे.
आणि आता मेंदूचं मेंदू म्हणजे हे करणार आहे, फ्राय करणार आहे अंड्याच्या बकऱ्यासारखा.
आता फक्त भाकरी करायच्या राहिल्या. आता भाकरी झाल्या की म्हणजे मी बाकीचं काम करायला मोकळे झाले.
तर हा आहे बकऱ्याचा मेंदू आणि तो आता फ्राय करणार आहे मी. तर चला मी करून घेते पहिल्यांदा, तुम्हाला दाखवते मी.
आणि ही तरी पातेलं भरून तरी राहिलेली त्याची. तर आता मी दुसरं करणार आहे, मी कांदा चिरून ठेवला आहे आणि आता गॅस पेटवून त्याच्यानंतर ना कढईमध्ये तवा म्हणजे कढई गरम झाल्याच्यानंतर ना फ्राय करणार आहे कांदा आणि त्यात सगळे मसाले वगैरे टाकून नंतर ना परत फ्राय करणार आहे.
त्यानंतर ना हे कालवण केलं मुंडीचं मी.
आणि कारण मला तर नाही आवडत ही मेंदू वगैरे. तर आता मी कांदा बारीक चिरून घेतला, तर तेल टाकते त्यात आणि घेते कांदा परतून, कारण ना मी पहिल्यांदाच करते हे. तर अंड्याच्या भाकऱ्यागत करणार आहे. तर हे बघा झाले आता फ्राय वगैरे करून झाला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि काय ना डिटेलमध्ये दाखवायला काहीच नव्हतं, कारण व्हिडिओज नव्हते काढले. तर चला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. चला आता बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.